नमस्कार, तुम्ही पाहताय सांगली जिल्ह्याचं number one news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या बित्तम बातम्या. सुरुवात करूयात हेडलाईन्स पासून. पाण्याच्या भीषण टंचाईमुळे सांगली जिल्ह्यात सर्वत्र कोरडी रंगपंचमी साजरी करून जागरूक जनतेने दिला अनोखा संदेश. विसापूर पुनदी योजनेचा भोंगळ कारभार उघडकीस, लाखो लिटर पाणी गटारीत गेले, पैसे मात्र शेतकऱ्यांच्या खिशातील. बालाजी न्यूजचे रिपोर्टर राजू सकटे यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव जागांसाठी होणार एकोणतीस मार्चला पोलीस भरती. भरतीसाठी दहा हजार अर्ज दाखल. जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील फुलारी यांची माहिती. शासनाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याने तासगाव तालुक्यातील पंधरा दगडखाणी आणि स्टोन क्रेशर तहसीलदार सुधाकर भोसले यांनी केले सील. मनसेच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रतिभा हेगडे यांना इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलिसांनी दिली अपमानास्पद वागणूक. ठाण्याच्या आवारातच मनसेचे आंदोलन.